त्यांची नऊवारीमध्ये फर्स्ट
अतिशय सुंदर अशी मॅडमनी स्पर्धा ठेवली होती. सगळ्या महिला अगदी सुंदर अशा तयार होऊन अगदी मला एक आणखी उखाणा सुचलेला आहे.
घ्याच मग.
शौर्य आणि चिकूने गणपती मांडून नवीन सुरू केली एक प्रथा. शौर्य आणि चिकू आणि बच्चे मंडळीने गणपती मांडून सुरू केली एक नवीन प्रथा. शिल्पा आणि लक्ष्मीकांत यांची जोडी म्हणजे जणू राम आणि सीता. शिल्पा आणि लक्ष्मीकांत यांची जोडी जणू राम आणि सीता. इतकं सुंदर प्रोग्रामचं ऑर्गनायझेशन केलं. Thanks a lot, dear Asmita, dear Asmita.
आता मॅडमनी त्यांच्या स्वतःकडून कार्याध्यक्ष, अध्यक्ष, त्याच्यानंतर सचिव, त्यांच्यासाठी स्पेशल बक्षीस ठेवलं. त्यासाठी मॅडमसाठी जोरदार टाळ्या होत्या.
नवीन जोडपं आलं, जे Police Jodi या नावाने ओळखलं गेलं. आणि जेव्हा हे जोडपं आलं, ही जोडी आली, जेव्हा ही जोडी आली, हम दो हमारे दोन.
चौगडी, चौगडी, चौगडी.
हा, चौघडी. ठीक आहे. तर जेव्हा ही जोडी आली तेव्हा फार बरं वाटलं, कारण एक चांगला शेजारी जो असतो ना, त्याचं म्हणजे ते भाग्य असतंय चांगला शेजारी मिळणे, आणि तो आम्हाला मिळाला. मला एक गोष्ट म्हणायची आहे, ती म्हणजे सदरक्षणाय खलनिग्रहाय हे त्यांचं जे कार्य आहे ते चोखपणे ते करतातच, पण एक चांगला माणूस, मग त्या मॅडम असो की सर असो, मी सरांचंही तेवढंच कौतुक करेन. या छोट्या लेकरांमध्ये लहान होऊन ते राहिले. पहिल्याच दिवशी जर कोणी परवानगी दिली? मोरे सर. मोरे सर, आम्ही कौतुक करू लागलो होतो, मोरे सरांनी परवानगी कशी दिली? नंतर सस्पेन्स थोडा क्लिअर झाला, नाही अरे मोरे सर नाही, सूर्यवंशी सरांनी परवानगी दिली.
मोरे मॅडमचे मिस्टर होते ते. असं होतं ते.
मॅडमचे मिस्टर होते, सूर्यवंशी सर.
तर दोघांचंही खरंच करावं तेवढं कौतुक कमी, कारण माणूस ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात काम करत असताना एक वरचा अधिकारी असतो म्हणून तो आपल्याला वॉच ठेवतोय म्हणून आपण काम करणं ही एक वेगळी गोष्ट आहे. पण एक इथून असताना हृदयातून, ते हृदयातून वागणं किंवा तसा स्वभाव असणं ही निसर्गाने दिलेली एक महत्वाची गोष्ट असते, गुण असतो. आणि हा गुण या दोघांमध्ये, या जोडीमध्ये आहे. म्हणून या जोडीचं मंडळातर्फे म्हणून कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष, त्यानंतर सचिव, या सगळ्यांना विनंती की मॅडमचं हे बुके देऊन कौतुक करा.
सगळे बच्चे. या. उभे राहा. आर्यन.
सर्वच या बच्चे कंपनी, चला.
अच्छा, चित्रकलेमध्ये ग्रुप छोटा
घेतलं घेतला ना, चांगला घेतला. धन्यवाद.
मध्ये पहिला नंबर आलेला आहे वेदिका चव्हाण.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि खूप दिवसाच्या नंतर आज ब्लॉग आणि हा ब्लॉग आहे गणपती बंदोबस्ताच्या दिवशीचा. त्या दिवशी आम्ही ड्युटीला होतो आणि घरी लास्टची आरती झालेली गणपतीची, म्हणजेच त्या दिवशी गणपती विसर्जन करण्याची. आणि आम्ही नसल्यामुळे सर्व म्हणजे आमच्या घरात गणपती मांडला होता आमच्या घराच्या समोर. शौर्या वगैरे फुल एन्जॉय केला लेकरांनी पण. 10 दिवस आम्हाला पण कसे गेले ते कळले नाही गणपतीमुळे. आणि साहेबांनी गणपती मुलांना मांडू देण्याची परमिशन दिली आणि त्याच्यानंतर आम्ही बंदोबस्तलाच होतो. त्या दिवशी आम्हाला रात्री 1 ते 1:30 वाजला घरी यायला आणि रात्री 1:30 वाजता मी घरी आलेली. आणि त्याच्यामुळं गल्लीतल्यांनी आमच्यासाठी म्हणजे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जो गेम घेतले होते तो ठेवला होता. तो कार्यक्रम आज आपण पाहूया.
चला, त्यानंतर चालते.
हो, सगळ्यांच्या.
लंगडी स्पर्धा. या स्पर्धेमध्ये मुलांचा आणि मुलींचा गट पाडण्यात आला होता. तर मुलींच्या गटांमध्ये दुसरा नंबर आलेला आहे समृद्धी सोनवणे हिचा. तर चव्हाण ताईंना मी विनंती करते की त्यांनी यावं आणि हा चव्हाण ताई, मी असं सिरियली घेणार आहे.
चव्हाण ताई.
मी असं सगळं सिरियली, मी म्हटलं इकडून सुरुवात करावी.
इकडे बेटा, इकडे.
चला, याच्यासाठी टाळ्या वाजवा.
वाजवत राहा, वाजवत राहा.
मुलींमधल्या लंगडी स्पर्धेतला पहिला क्रमांक जात आहे वेदिका चव्हाण हिला. तर वेदिका चव्हाण, तर सोनूने मॅडमला विनंती की त्यांनी वेदिका चव्हाणचं बक्षीस देऊन कौतुक करावं.
द्या तुमच्या मागे.
लंगडी स्पर्धेमध्ये कोण आहे रे हा?
थाला.
त्यातूनच पुढे आलेला माणूस आणि आज भारतातला बच्चा बच्चा ओळखतो, हो की नाही?
थाला.
तुम्हाला पण बच्चा बच्चाने ओळखायला पाहिजे की नाही? वा, क्या बात है. चला, हा
मॅडम, तुम्ही करा ना तिथं. राहा ना तुम्ही तिथं.
मुलांच्या गटामध्ये लंगडी स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक प्राप्त केलेला आहे यश धोंगडे. यश धोंगडे. तर चौधरी ताई, तुम्हाला विनंती करते की तुम्ही यावं आणि बक्षीस
इकडे पण
चला, लंगडी स्पर्धा मधील मुलांच्या गटांमध्ये पहिला आलेला आहे प्रज्वल रोडगे. प्रज्वल रोडगे याने पुढे यावं. मरमटताई, मरमटताई, तुम्हाला विनंती की तुम्ही बक्षीस वितरण करावं.
अरे आले का व्हिडिओ मध्ये? हा.
मध्ये शौर्या सूर्यवंशी हिचा सेकंड नंबर आलेला आहे. तर विनंती की त्यांनी बक्षीस वितरण करावं.
टाळ्या. चला, टाळ्या वाजवा रे बाकीचे.
त्यानंतर शौर्य फटाले. शौर्य फटाले याचाही दुसरा नंबर आलेला आहे. तर काकडेताई, तुम्हाला विनंती की तुम्ही शौर्य
ऐश्वर्या, बाजूला सरक ना.
फटाले याचं कौतुक करावं. चित्रकलेमध्ये ग्रुप छोटा
घेतला ना, चांगला घेतला. धन्यवाद.
मध्ये पहिला नंबर आलेला आहे वेदिका चव्हाण. वेदिका चव्हाण, छोटा गट. ही छोटा गट कुठे गेली ती?
ही बी वेदिका आणि ती बी वेदिका, दोघी नाव सेम.
वेदिका चव्हाण.
खाली बस.
छोट्या गटातला प्रथम क्रमांक जो विभागून आहे तो स्वरा बोरकर. बोरकर. ए, वेदिका, वेदिका, तू चला. या दोघींनाही बक्षीस देण्याची विनंती यांनावर ताईला करते. त्यांनी पुढे येऊन या हो, दोन्ही.
हा, ही फर्स्ट आहे आता.
या दोघी जणींनीही समोर यायचं आहे. चला. ग्रुप दुसरा किंवा मोठा गट मधून समृद्धी सोनवणे.
समृद्धी सोनवणे ही दुसरी आलेली आहे.
सेकंड.
तर
ए बसा आता, कुणाचं नाही.
आई राजाबाई संजय यांना विनंती की त्यांनी समृद्धी सोनवणे हिचं बक्षीस देऊन कौतुक करावं. एक टाळ्या.
ओय, सासूबाईसाठी टाळ्या.
तेजश्री चौधरी, तेजश्री चौधरी हिला बक्षीस देण्याचं काम मी करते. ते हार नाही, मी करते.
वाव, काय सुंदर तेजू, पॅड आलाय तुला खरंच. You are a lucky girl.
वा वा, सुंदर.
मस्त. जय श्रीराम. गर्व से कहो हम हिंदू है.
अध्यक्ष साहेबाची तक्रार.
अरे पोरीच पुढे येता, पोरांनाचे नंबरच आले नाही तुमच्या.
चला, मोठ्या गटातून चित्रकलेत पहिला क्रमांक पटकावलेला आहे यश धोंगडे याने. चला, यश धोंगडे ला बक्षीस देण्याचं काम प्रियंका चव्हाण ताईंनी करावं. त्यांना विनंती की त्यांनी यश धोंगडेचं बक्षीस देऊन कौतुक करावं. सोनवणे मॅडम राहिल्या का?
कोण राहिलं सांगा बरं.
कोणी राहिलं तर सांगा प्लीज.
हा, कोणी चुकून राहिलं?
बक्षीस मिळत आहे, टाळ्या. त्यानंतर
बोराडे मॅडम हातात.
नाव लक्षात येईल.
वा, मस्त.
क्या बात है. सुंदर, छान आहे ना गीत?
हो, खूप छान.
स्वरा खरात यांचं कौतुक चौबर्डे मॅडम यांनी करावं.
ए मम्मी, दुसरं काढलं नाही ना.
मॅडम तुम्ही करा ना, मॅडम तुम्ही करा.
संगीत कुठं दुसरं काढलं नाही ना.
तेच म्हटलं, शांत बसायचं. त्याच्यानंतर या छोट्या गटातून पहिली आलेली आहे वेदिका यन्नावार. तर पहिली या विद्यार्थिनीला बक्षीस देण्याचं काम बावळे करत आहेत. मुलींचा गट, मुलींच्या गटातून दुसरी मुलींच्या टाळ्या, चला. तेजश्री चौधरी हिने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे मुलींच्या गटातून संगीत खुर्चीमध्ये. बोर्डे मॅडम यांना विनंती की त्यांनी
हा?
100 नाही रे.
दोन दोन.
त्याचं कौतुक बर्डे मॅडम करत आहेत. तर ज्ञानेश पानझाडे आहे का?
नाही.
हा विद्यार्थी संगीत खुर्चीत दुसरा आलेला आहे.
ज्ञानेश नाही आला का?
नाहीये का तो?
त्याचं बक्षीस त्याच्या घरी नेऊन द्या.
कार्याध्यक्षाला, उपाध्यक्षाला विनंती की या स्पर्धकाचं बक्षीस घरी नेऊन द्यावं. ठीक आहे. हा, आता या आपल्या वक्रतुंड बालगणेश मंडळातर्फे आयोजित या गणेश उत्सव सोहळ्यामध्ये एक आगळी वेगळी स्पर्धा जी सुंदर दिसत होत्या. तर स्पर्धा म्हटलं की कोणीतरी हारतो, कोणीतरी जिंकतो, कोणाचा पहिला नंबर येतो. तर असाच आपल्या या स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक आलेला आहे सौ बर्डे मॅडम यांचा. तर सौ अस्मिता मॅडम यांना विनंती की त्यांनी बर्डे मॅडमचं बक्षीस देऊन कौतुक करावं, अभिनंदन करावं. चला, टाळ्यांचा आवाज कमी नाही झाला पाहिजे.
आणखी फोटो घे ना. फोटो कुठे? बापरे.
मम्मी, ते हर.
त्यांची नऊवारीमध्ये फर्स्ट आली.
Thank you so much.
नऊवारी नऊवारी Matching स्पर्धामध्ये आल्या.
बरं, या स्पर्धेविषयी मला एक थोडस बोलायचं आहे. अतिशय सुंदर अशी मॅडमनी स्पर्धा ठेवली होती. सगळ्या महिला अगदी सुंदर अशा तयार होऊन अगदी हिरिरीने भाग घेऊन महालक्ष्मीच्या सगळ्यांचा थकवा आलेला होता, गणपती बसवण्याचा थकवा होता, पण तो सगळा विसरून अगदी उत्साहपूर्ण हिरिरीने सर्वांनी सहभाग घेतला. सर्वजणी अगदी सुंदर दिसत होत्या, खूप छान तयार झाले होत्या. स्पर्धा म्हणजे थोडीशी हार जीत असते, 19-20 होत असतं, पण प्रत्येक जण हा विनरच आहे. जरी थोडंसं मी पुढे गेले असेल, कोणीतरी थोडंसं मागे असेल, तरीही ही स्पर्धा ही खूप सुंदर हसत खेळत अशी झालेली होती. आणि एक उखाणा स्पर्धा घेतली होती मॅडमनी त्यामध्ये. तर आता ह्या सगळ्या वातावरणावरून मला एक आणखी उखाणा सुचलेला आहे.
घ्याच मग.
शौर्य आणि चिकूने गणपती मांडून नवीन सुरू केली एक प्रथा. शौर्य आणि चिकू आणि बच्चे मंडळीने गणपती मांडून सुरू केली एक नवीन प्रथा. शिल्पा आणि लक्ष्मीकांत यांची जोडी म्हणजे जणू राम आणि सीता. शिल्पा आणि लक्ष्मीकांत यांची जोडी जणू राम आणि सीता. इतकं सुंदर प्रोग्रामचं ऑर्गनायझेशन केलं. Thanks a lot dear Asmita, dear Asmita.
कधी काय कविता जोडल उखाण्यामधून घेईल काय, खरं अप्रतिम, अप्रतिम. चॅलेंज नाही तुम्हाला. आणि आपली जी स्पर्धा घेतली होती ती सर्वांच्या समोर घेतली आणि वस्तू आपण मोजल्या होत्या. त्याच्यामध्ये सुंदर ह्याच्यावर मी ठेवलीच नव्हती, त्याच्यामुळं कारण की भरपूर स्त्रिया ऑलरेडी देवाने त्यांना सुंदर केलेलं असते, मग आमच्यासारख्याचं काय? त्याच्यामुळं सुंदर करायला पार्लरवाले आहेतच आपले. कसेही जरी असलं तर आपण भरपूर व्हिडिओ पाहतो, त्याच्यामध्ये कसे काळे, बेंद्रे, नकरे, चपटे कसेही असो किंवा ऑलरेडी गोरे जरी असले तर त्यांना खरंच कौतुक करावं वाटते पार्लरवाल्यांचं. कशाचं कायचं काय करतात ते काही सांगू शकत नाही. आणि खरंच आपल्या कार्यक्रम खूप छान झाला आणि विशेष मॅडमचं कौतुक करावं वाटतंय, कारण की मॅडमनी भरपूर पहिले 8 दिवस होत्या, 2 दिवस त्यांनी मध्ये कल्टी मारली, तेवढं थोडे आमच्या जीवाला खंत आहे, गोलीगत धोका दिलेला आहे मॅडमनी, गोलीगत धोका दिला तरी पण मॅडमच्या सासूबाई होत्या कार्यक्रमाला.
गोलीगत. सोनच्या होत्या ना, सोनच्या होत्या ना.
हिराबाई.
हे लेकरू होतं विशेष, पुन्हा एक घेऊन गेलात म्हणून काय झालं. तर खरंच खूप छान कार्यक्रम झाला. आणि आता मॅडमनी त्यांच्या स्वतःकडून कार्याध्यक्ष, अध्यक्ष, त्याच्यानंतर सचिव त्यांच्यासाठी स्पेशल बक्षीस ठेवलं, त्यासाठी मॅडमसाठी जोरदार टाळ्या होत्या, कारण की त्यांनी स्वतः पण भारी काम होतं ते बक्षीस द्यायला तर.
कौतुक बक्षीस म्हणून तसं नाही, पण कौतुक एक की या लेकरांनी जी मेहनत घेतलेली आहे ना, ती मेहनत खरंच कौतुकास्पद आहे, कारण ह्यांनी पुढाकार घेतला म्हणून आपण इथे सगळे जमा झालेलो आहोत आणि म्हणून त्यांचं कौतुक व्हायला पाहिजे असं मला वाटलं. तर आपल्या मंडळाचं नाव काय? वक्रतुंड बाल गणेश मंडळाचे अध्यक्ष आर्यन
देशमुख
देशमुख याला विनंती की त्यांना यावं आणि अस्मिता मॅडम यांना विनंती की त्यांनी
या इकडे फोटो घ्यावं मॅडम एक छान. मोबाईल. कॉंग्रॅच्युलेशन अध्यक्ष साहेब.
चला टाळ्या वाजवा अध्यक्षांसाठी.
आपल्या मंडळाचे छोटे अध्यक्ष होते.
मंडळाचे कार्याध्यक्ष चिरंजीव स्वराज सोंजे
चला या सर, संजय साहेब.
या.
त्याचा काऊन काय झालं?
अभिनंदन.
अभिनंदन. त्यानंतर मंडळाचे उपाध्यक्ष शौर्य फटाले. चला.
आमच्या कार्यक्रमाला सचिव नव्हताच.
नाही, आहे ना, सचिवसाठी पण आहे ना.
पण आम्ही ठेवलाच नाही सचिव.
ठेवलं नाही तरी आम्ही
आम्ही ठेवलाय म्हणून.
वा.
मंडळाचे सचिव चिरंजीव कृष्णा काकडे. सुंदर पेन आलेला आहे.
आणि कृष्णा आणि
खरंच या लेकरांचं करावं तितकं कौतुक कमीच आहे. सगळ्यांनी, विशेष करून आयांनी जोरदार टाळ्या वाजवा.
आता.
भाजी.
चण्यासाठी एकदा.
मम्मी.
नवीन जोडपं आलं, जे पोलीस जोडी या नावाने ओळखलं गेलं. आणि जेव्हा, हो, जेव्हा जेव्हा हे जोडपं आलं, ही जोडी आली, जेव्हा ही जोडी आली, हम दो हमारे दोन.
चौघडी, चौघडी, चौघडी.
हा, चौघडी, ठीक आहे. तर जेव्हा ही जोडी आली तेव्हा फार बरं वाटलं, कारण एक चांगला शेजारी जो असतो ना, त्याचं म्हणजे ते भाग्य असतं एक चांगला शेजारी मिळणे, आणि तो आम्हाला मिळाला. मला एक गोष्ट म्हणायची आहे, ती म्हणजे सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे त्यांचं जे कार्य आहे ते चोखपणे ते करतातच, पण एक चांगला माणूस, मग ती मॅडम असो की सर असो, मी सरांचंही तेवढंच कौतुक करेन. या छोट्या लेकरांमध्ये लहान होऊन ते राहिले. पहिल्याच दिवशी जर कोणी परवानगी दिली? मोरे सर. मोरे सर, आम्ही कौतुक करू लागलो होतो, मोरे सरांनी परवानगी कशी दिली? नंतर सस्पेन्स थोडा क्लिअर झाला, नाही अरे मोरे सर नाही, सूर्यवंशी सरांनी परवानगी दिली.
मोरे मॅडमचे मिस्टर होते ते. असं होतं ते.
मॅडमचे मिस्टर होते, सूर्यवंशी सर आहेत.
तर दोघांचंही खरंच करावं तेवढं कौतुक कमी, कारण माणूस ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात काम करत असताना एक वरचा अधिकारी असतो म्हणून तो आपल्या वॉच ठेवतोय म्हणून आपण काम करणं ही एक वेगळी गोष्ट आहे, पण एक इथून असताना हृदयातून ते हृदयातून वागणं किंवा तसा स्वभाव असणं ही निसर्गाने दिलेली एक महत्वाची गोष्ट असते, गुण असतो. आणि हा गुण या दोघांमध्ये, या जोडीमध्ये आहे. म्हणून या जोडीचं मंडळातर्फे म्हणून कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, अध्यक्ष, त्यानंतर सचिव या सगळ्यांना विनंती की मॅडमचं हे बुके देऊन कौतुक करावं.
सगळे बच्चे या उभे राहा. आर्यन
सर्वच या बच्चे कंपनी, चला.
अच्छा चला, मॅडमच्या विनंतीला मान देऊन सगळ्यांनी वरती समोर यायचंय.
मी फोटो घेते.
या समोर, चला.
या, चला समोर या.
छोटे छोटे समोर बसा.
ए, ज्यांची हाईट छोटी आहे ते खाली बस.
एक मिनिट, हा असे थांबा, असे थांबा, एक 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 थांबा इकडे, असे थांबा, सगळे थांबा.
काय पाहिजे?
हो,
तसं दाखवा.
मॅडम सारखाच आणलाय. वाळला वाळला.
नाही रे, माझ्यासाठी त्यांनी वाळा आणला होता.
त्यांचा आहे, पण मी म्हटलं छान वाटतं.
Dieting dieting.
Thank you for coming.
Thank you.
ए पहा सगळे, शौर्या
अरे, आपल्याला नाही, त्यांना द्यायचं.
तुम्हाला.
एक फोटो घे बरं.
हे तर 21 असेल का?
या हार राहू देतो.
एक दिवस घातलं, मैत्रिणीला दाखवलं, फोटो काढले, खुश होता.
बस हा
हे असं दाखव.
हा दाखव.
ए एक ऐका ऐका, आम्ही असं दोघी जणी दाखवतो, तुम्ही असं करा.
तुम्ही जा ना मॅडम.